आणखीन एक महत्त्वाची बातमी समोर येते. पुण्यातनं पोलिसात तक्रार दाखल करण्यासाठी Ravindra Dhangekar हे दाखल झालेले आहेत आणि सध्या आपण बघतोय वेगवेगळ्या विषयांवरती Ravindra Dhangekar हे अक्षरशः केंद्रीय राज्यमंत्री Murlidhar Mohol यांना जेरीस आणतायत आणि दुसरीकडे आता पोलिसात तक्रार दाखल करण्यासाठी धंगेकर पोहोचलेले आहेत.
निवेदन नाही, आता दाखलच करा झालंय, निवेदन कशाला? डायरेक्ट माझ्या तक्रारच घेणार. ठीक आहे.
तर जैन बोर्डिंग व्यवहार प्रकरणामध्ये पोलिसात तक्रार दाखल करण्यासाठी सध्या धंगेकर पोहोचलेले आहेत.
चला थोडं थोडं बाहेर बाहेर चला.
जैन बोर्डिंग प्रकरणामध्ये पूर्णपणे हा विषय निकाली लागत नाही तोपर्यंत मी लढत राहणार, पुणेकरांसाठी मी लढत राहणार अशी भूमिका धंगेकरांनी घेतलेली आहे.
दाखलच करा झालंय, निवेदन कशाला? डायरेक्ट माझ्या तक्रारच घेणार.
एकीकडे धंगेकरांना मी सांगितलेलं आहे असं म्हणत एकनाथ शिंदे यांनी महायुतीमध्ये दंगा नको असं म्हटलेलं आहे.
चला थोडं थोडं बाहेर बाहेर चला.
मात्र तरीही धंगेकर जैन बोर्डिंग व्यवहार प्रकरणामध्ये अतिशय ठाम आहेत आणि त्यांनी ज्या तक्रारी केलेल्या आहेत त्या तक्रारींमधनं त्यांनी पूर्णपणे निशाणा हा मोहोळांवरती साधलेला आहे.
आता दाखलच करा झालंय, निवेदन कशाला? डायरेक्ट माझ्या तक्रारच घेणार. ठीक आहे.
चला थोडं थोडं बाहेर बाहेर चला.
निखिल, पाच मिनिटं.
हा.
अधिक माहिती या संदर्भात घेणार आहोत. अविनाश पवार आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. अविनाश, आता कोणती तक्रार करतायत धंगेकर?
आता दाखलच करा झालंय, निवेदन कशाला? डायरेक्ट.
आपण पाहतो आहोत की गेल्या काही दिवसांपासून जैन बोर्डिंगचा जो विषय आहे तो सातत्याने पुण्यामध्ये जो गाजतोय आणि आज देखील त्याची सुनावणी आहे.
चला थोडं थोडं बाहेर बाहेर. हा.
विशेषतः धर्मदाय आयुक्तांनी ज्या पद्धतीने आदेश दिलेले आहेत त्यानुसार जैसे ती परिस्थिती तर ठेवलीच होती, मात्र यामध्ये संपूर्ण डील रद्द करण्याच्या बाबतीत देखील गोखले कन्स्ट्रक्शनने पुढाकार घेतला होता. मात्र धर्मदाय आयुक्ताने या सगळ्या बाबतीतली जी कायदेशीर प्रक्रिया आहे त्या बाबतीत देखील काही प्रश्नचिन्ह उभे केलेले आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवर आज पुण्यातल्या चतुर्शृंगी पोलीस स्टेशनमध्ये Ravindra Dhangekar हे इथे येऊन तक्रार दाखल करणार आहेत. एकूणच या संपूर्ण ज्या काही डील झालेल्या आहेत या बाबतीत जे बेकायदेशीर पद्धतीने आणि गतिमान पद्धतीने जो सातत्याने शब्द वापरला जातोय त्यामध्ये पुणे महानगरपालिकेची भूमिका असेल, त्यासोबत धर्मदाय आयुक्तांनी दिलेले जे आदेश आहेत या सगळ्याच्या बाबतीत आज Ravindra Dhangekar हे चतुर्शृंगी पोलीस स्टेशनला एक निवेदन देणार आहेत आणि या बाबतीतली जी काही तक्रार आहे ती दाखल केली जाणार आहे. या बाबतीत आता कोणती तक्रार ती दाखल करतात हे आपल्याला थोड्याच वेळात समजणार आहे. एकूण त्या निवेदनामध्ये कोणकोणते मुद्दे आहेत आणि कोणकोणत्या गोष्टींची तक्रार ही दाखल केली जाणार आहे या बाबतीतली माहिती आता समोर येणार आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तर नेमकी कोणती तक्रार आता धंगेकर करतायत हे आपल्याला समजू शकणार आहे. मात्र अतिशय आक्रमक स्वरूपामध्ये या संपूर्ण प्रकरणाला तडीस नेण्यासाठी धंगेकर हे जागरूक नागरिकाप्रमाणे हे सगळे व्यवहार करताना पाहायला मिळतात.